फार फार वर्षापूर्वीची ही गोष्ट आहे. रामपूर नावाच्या गावात भिवा आणि शिवा नावाचे दोघे भाऊ राहत होते. भिवा मोठा भाऊ आणि शिवा लहान भाऊ. रामपूर गाव फार तसं मोठं नव्हतं. त्या गावापासून जरा 1 किलोमीटर अंतरावर जंगल होतं आणि त्या जंगलाच्या बाहेरच्या बाजूला रामपूरमधल्याच काही लोकांची घरे होती. त्यामुळे ते गाव मोठं वाटत होतं. मग शिवा रामपूर गावात राहायचा आणि भिवा जंगलाच्या बाहेर त्याने एक मोठा बंगला बांधलेला होता. भिवाची खूप श्रीमंती होती. घरात सर्व काही संपन्न होतं, कशाचीही कमी नव्हती. कारण आईवडिलांची मिळालेली इस्टेट भिवाने एकट्याने आपण हडप केली होती. त्यातलं कणभरही त्यानं आपल्या धाकट्या भावाला दिलेलं नव्हतं. सगळं एकट्याने घेतलं होतं. आणि भिवाला एक मुलगा मुलगी होती. याच्या उलट त्याचा धाकटा भाऊ शिवा अत्यंत गरीब होत होता. गावातच त्याने लहानसं मातीचं घर बांधलं होतं आणि त्या घरात तो राहत होता. त्याला एक मुलगा मुलगी होती. घरी 18 विश्व दारिद्र्य, कारण वडिलांची ती इस्टेट त्याला काही मिळाली नव्हती. लोकांची मोलमजुरी करून तो आपलं पोट भरत होता. कालांतराने त्याने एक गाय घेतली. गाईच्या दुधावर तो उदरनिर्वाह करायचा. गाईचे दूध विकून येईल त्या पैशात बायका मुलांचे पोट भरत होता. तर एकदा काय झालं, एका अल्पशा आजारानं त्याची गाय मरण पावली. गाय मेल्यावर शिवाला अत्यंत दुःख झालं. तो रडू लागला. त्याची पार्वती बायकोही रडू लागली. दोघांना अतिशय दुःख झालं, कारण गाईच्या दुधावर त्यांचा चरितार्थ चालला होता. आणि गायचं नाही आता खायचं काय, जवळपास पैसाही अजिबात नव्हता. शिवा रडू लागला, त्याची बायकोही रडू लागली. मग 2-3 दिवस झाले, तसेच दिवस गेले. कोंड्याचा मांडा करून खाऊ लागले. 2-3 दिवस, 4 दिवस झाले, पोटात अन्नाचा कण नव्हता बायको मुलांच्या शिवाच्या. अतिशय त्याला दुःख झालं. तो रडायला लागला. म्हणताना त्याची बायको पार्वती काय म्हणाली, अहो ऐकलंसा का? मग शिवा म्हणाला, काय ग बोल की. अहो तुमच्या भावाकडे जाऊन काहीतरी शेतजमिनीचा एक तुकडा मागून घ्या. तेवढी शेतजमीन मिळाली आपण काहीतरी पीक काढून पोटपाणी आपलं चालू.
मग शिवाला पटलं आणि तो म्हणाला, ठीक आहे, मी आत्ताच दादाकडे जातो. मग शिवा जंगलातनं तसाच चालत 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 गावाच्या बाहेर बंगला होता भिवाचा, तिथे शिवा गेला. बघतोय तर बंगल्याचा थाट काय, त्या श्रीमंताचा बंगला, आईशारावा सगळं तिथं चाललं होतं. भिवा झोपाळ्यावर बसून झोके घेत होता, बायकोशी गप्पा मारणं चाललं होतं, मुलं दारात खेळत होती. तर शिवा गेला भावाजवळ. शिवाला बघितल्यावर भिवाच्या कपाळावर आट्या चढल्या आणि म्हणाला, अरे तू कशाला आलायस इकडे? म्हणताना शिवा म्हणाला, दादा माझी अतिशय नड आहे रे दादा, माझी एक गाय होती ती पण मेली, आजपर्यंत तू मला काही दिलेलं नाहीस, आज ना उद्या तू देशील या आशेवर मी जगत आहे. आपली आई वडिलांची इस्टेट एकट्यानेच तू घेतलीस, मला काही त्यातलं the less नाही. अजूनही मी मागितली नसती, पण माझी आता वेळच तशी बिकट आल्या, माझ्याजवळ काही सुद्धा नाही. माझी बायका मुले 4 दिवस झाले अन्न पाण्याविणे तडपडत्यात, काहीतरी एक शेत जमिनीचा तुकडा दे. असं म्हणल्यावर भिवाला राग आला आणि तो म्हणाला, ए तुझ्या आईवडिलांचं ह्यात काही नाही, मी माझ्या स्वकष्टाने मिळवलंय सगळं. ही तुला दिसतोय बंगला, इथलं काही वस्तू, ह्या सगळ्या मी एकट्याने मिळवल्यात माझ्या कष्टाने, ह्या तुझ्या आईवडिलांचं काही नाही, चल जा. असं म्हणल्यावर शिवा रडू लागला. दादा असं करू नको रे, माझी बायका मुलं उपाशी आहे, तडपडत्यात भुकेने, काय तर कर, काय तर दे मला. मग भिवा म्हणाला, जा, ते जातं दगडी आहे ती घेऊन जा, तुझ्या आईवडिलाची आठवण आहे ती, आणि ती घेऊन जा. असं म्हणल्यावर शिवा म्हणाला, काय करायचं, निदान आईवडिलांची आठवण जातं ती घेऊया म्हणता, विलास नाही आता, कारण जातं तर जातं. असं म्हणलं आणि ते जातं घेतलं आणि पोत्यात घातलं. शिवा निघाला जंगलातनं चालत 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 गेला आणि ऊन लागत होतं म्हणून म्हणला जरा वेळ बसायचं एका झाडाखाली, परत चालायचं. त्याच्या डोक्यात विचार चालू होतं, आता आपण काय करायचं, आपल्या भावाने काहीच दिलं नाही, हे जातं घेऊन काय करायचं, एक आईवडिलाची आठवण म्हणून आपण जातं आणलं ती, पण या जात्यापासून फायदा काय, त्यातनं काय मिळणार आपल्याला, आपल्याला कष्ट करायची ताकद आहे, उमेद आहे, पण शेतजमिनीचा तुकडा सुद्धा नाही, काय करायचं, अशा विचारानं त्याचं डोकं त्रस्त झालं आणि ते चालत राहिला. तर पुढं पुढं गेल्यावर आता म्हणता विश्रांती घ्यायची, तवर त्याला एक मोठे विशाल झाड दिसलं आणि त्या झाडाखाली एक साधू ध्यानधारणेला बसलेला दिसला. म्हणताना शिवा तिथं गेला आणि बाजूलाच आपलं पोतं ठेवलं आणि तिथं तो साधूच्या शेजारी बसला. साधूला नमस्कार केला आणि शांत डोळे झाकून शिवा बसला. थोड्या वेळाने साधूची ध्यानधारणा संपली. साधूने डोळे उघडले. डोळे उघडल्यावर बघतो तरी शिवा दिसला पुढं. म्हणताना साधूने काय विचारले, काय रे मुला, कुठून आलास तू, असा का बसलायस, तुझा चेहरा का दुःखी झालाय, चिंताक्रांत का दिसत आहेस? एवढ्या सगळ्यांची उत्तरं शिवाजवळ नव्हती. शिवाने नम्रपणे परत साधूला नमस्कार केला आणि म्हणाला, महाराज, मी रामपूर या गावचा आहे. माझा मोठा भाऊ भिवा याने आईवडिलांची सगळी इस्टेट हडप केली. माझ्याकडे मी काही माझ्या भावाला मागितले नाही, पण आता गरज पडली म्हणून मी मागितलं. माझी गाय मेली, त्यामुळे माझ्याकडे उदरनिर्वाहाचे काही साधन नव्हते, म्हणून शेत जमिनीचा तुकडा मी भावाकडे मागण्यासाठी गेलो, पण त्याने काही दिलं नाही. आई वडिलांच्या हातचं हे दगडी जातं दिले. काय करू मी, त्या जात्याचा उपयोग कसा मला होईल, मी काय करू महाराज, तुम्ही सांगा. म्हणून शिवा रडायला लागला, त्याच्या डोळ्यात अश्रू आले. मग साधू महाराज म्हणाले, मुला काळजी करू नकोस, जातं इकडं माझ्या समोर आण. मग शिवाने ते जाते साधू समोर ठेवलं. साधूने आपल्या काहीतरी मंत्र म्हटला आणि कमंडलूतले पाणी त्या जात्यावर टाकले. पाणी टाकल्यावर साधू महाराज म्हणाले, मुला हे जातं घे आणि जा, तुला काय पाहिजे ती वस्तू ह्या जात्याला माग, अन्न धान्य माग, तुला जे काही पाहिजे असेल ती या जात्याकडनं मागून घे, पण त्या जात्यात मागितलेल्या वस्तूंचा दुरुपयोग काही करून घेऊ नकोस, कारण हे जातं मी मंत्र म्हणलाय ते जादूचं झालं. कमलुंडीतले पाणी टाकले म्हणजे ते शास्त्रशुद्ध पाणी आहे आणि त्याच्यावर मंत्र पडलाय, त्यामुळे ते जाते मंत्राने भरून गेले. आणि वस्तू घ्यायची त्या जात्यापासून त्यांचा दुरुपयोग काही करू नकोस, चांगला उपयोग कर, असं साधूने सांगितल्यावर आणि त्यांनी साधूने आपल्या झोळीतनं लाल कापड काढले आणि ते शिवाला दिले आणि म्हणाले, तुला ज्या वस्तू मागायच त्या जात्याकडनं मागून घेतली. आता समज तू तांदूळ मागितलेस, जात्या तांदूळ दे म्हणायचं, जातं फिरतंय, जातं फिरून झालं, तांदूळ तुला पुरेसं झालं की मग हे लाल कापड झोळीतनं साधून काढले आणि शिवाला दिले. म्हणाले, साधू महाराज म्हणाले, हे लाल कापड ते जात्यावर झाकायचं म्हणजे जातं बंद होतं. परत तुला गहू पाहिजे असलं कापड काढायचं, गहू मागायचं, गहू पुरेसे झालं की परत कापड झाकायचं. असं करून ते जात्याकडनं मागून घे, घे तू, तुझं कल्याण होईल असं म्हणून साधूंनी शिवाला आशीर्वाद दिला. आणि मग शिवा तिथनं जातं घेऊन साधूंना नमस्कार करून निघाला. घरात आला तर बघतोय तर बायको मुलं क्षीण होऊन पडली होती, अतिशय भुकेने व्याकुळ झाली होती. त्यांच्या अंगात चालण्याची त्राण सुद्धा नव्हती. म्हणताना शिवा म्हणाला, पार्वती पार्वती. ती हळू आवाजात म्हणली, काय हो? अगं इकडे ये, एक चादर आण आणि इथं अंतर. म्हणताना पार्वती तशी क्षीण पावलानं हळूहळू चालत गेली. तिने चादर आणली, हातरली आणि शिवाने त्या चादरीवर जातं ठेवलं. जातं ठेवल्यावर, अहो हे काय पार्वती म्हणली. शिवा म्हणाला, थांब सांगतो तुला, तुला आत्ता स्वयंपाकाला काय काय पाहिजे मला सांग, तुम्हाला भुका लागल्यात, आधी आपण सगळी जेवूया. आपण कसं जेवणार? पार्वती म्हणाली, आपण कसं जेवणार, थांब तुला स्वयंपाकाला काय काय पाहिजे सांग मला. मग पार्वतीने सांगितलं, ज्वारीचं पीठ पाहिजे, तांदूळ पाहिजे, भाजीचं सामान पाहिजे, मीठ मसाला पाहिजे. मग जात्याखंड शिवाने ते मागून घेतले. तांदूळ पाहिजे म्हटल्यावर जातं फिरू लागलं, तांदूळ पाहिजे तेवढं मिळालं. शिवाने जात्यावर लाल कापड झाकलं. परत पीठ मागितलं, परत भाजीपाला मागितला, परत स्वयंपाकाचं मसाला, मीठ मसाला, तिखट सगळं मागून घेतलं आणि ते जात्याने सगळं दिलं. मग पार्वतीने काटक्या घालून चूल पेटवली आणि भाकरी, भाजी, आमटी, भात सगळा स्वयंपाक केला. आणि शिवा आपल्या मुलासम बरोबर, बायको बरोबर आनंदाने पोटभर जेवण जेवले. मग शिवा म्हणाला, पार्वती हे जादूचं जात आहे. मग पार्वतीला शिवाने सगळी हकीकत, भावाकडे गेलेली, साधू भेटलेले, सगळं सगळं सांगितलं. अगं हे साधूनी मंत्र म्हटले आणि त्यामुळे हे जातं फिरायला लागले. काय पाहिजे ते आपल्याला यातनं मिळतं, फक्त त्यातनं आलेल्या वस्तूचा दुरुपयोग करायचा नाही, त्याचा चांगला उपयोग करायचा. पार्वती बर म्हणाली. मग शिवाने जात्याला गहू मागितले, तांदूळ मागितले, जुंधळं मागितलं, परत काही डाळी मागितल्या, भाजीपाला मागितला आणि कारणापुरतं घरात ठेवून बाकीचं शिवानं पोत्यात भरलं आणि तो गावातल्या बाजारात जाऊन विकून आला, पैसे घेऊन आला.
पैसे बघितल्यावर पार्वतीला खूप आनंद झाला. ती म्हणाली, आपण असंच रोज जात्याला मागूया आणि रोज बाजारात नेऊन विकूया, म्हणजे आपली परिस्थिती सुधरल. मग शिवाला ते पटलं. मग शिवा रोज गहू, जोंधळं, तांदूळ, परत डाळी सगळं मागायचा, जात्याला पाहिजे तेवढं घ्यायचा घरात ठेवून आणि बाकीचं बाजारात विकून यायचा, पैसे घेऊन यायचा. परत पार्वती म्हणाली, भाजीपाला द्या मागून, मी तुमच्यावर विका येतो. मग शिवा धान्य, कडधान्य, भाजीपाला सगळंच जात्याला मागू लागला. मग दुपार झाली की सगळं धान्य पोत्यात भरून, भाजीपाला, धान्य, कडधान्य भरून शिवा आणि बायको रोज बाजारात जायचे आणि रोज विकून यायचे. असं करता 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 बरेच दिवस झालं. त्यासनी खूप पैसे मिळायला लागलं, त्यांची परिस्थिती सुधारायला लागली. मग शिवाची बायको पार्वती म्हणाली, आपली परिस्थिती सुधारली, कितीही चांगलं झालं तरी आपण बाजार ह्यो करायचाच. जात्याला पाहिजे तेवढं धान्य मागायचं आणि बाजारात विकून यायचं, कष्टही करतच राहायचं. ह्यो पार्वतीचा विचार शिवाला पटला. मग दोघं रोज बाजारात जायचं. हळूहळू त्यांची परिस्थिती सुधारली, त्यांच्या अंगावर चांगले कपडे यायला लागले, घरात खायला व्यवस्थित मिळायला लागलं. शिवाने आपल्या बायकोला दागिने केलं. हळूहळू हळू करत घर बांधलं. परिस्थिती शिवाची चांगली सुधारली. तो एक श्रीमंत झाला. पण त्याच्या बायकोने त्याने हे ध्येय ठेवलं होतं, श्रीमंत झालो, परिस्थिती किती सुधारली तरी जात्यापासून जे मिळतंय ते बाजारात नेऊन विकायचं आणि येईन त्या पैशावर दुसऱ्या वस्तू खरेदी करायच्या, कष्टही करतच राहायचं, असं दोघांनी ठरवलं होतं. मग ही गोष्ट, शिवाची परिस्थिती सुधारली, घर बांधलं, त्याचं चांगलं झालंय हे भिवाला कळलं. म्हणताना तो बायकोला काय म्हणाला, अगं शिवाची परिस्थिती कशानं गं एवढी सुधारली? कायपर्यंत आला, 4 दिवसापूर्वी रडत आला होता, दादा मला एक शेत जमिनीचा तुकडा दे, माझी बायका पोरं उपाशी मरायला लागल्यात, गाय मेली, माझ्याजवळ काही सुद्धा नाही, आणि एवढ्या तिची परिस्थिती कशी सुधारली? बायको म्हणाली, जावा, तुमचा भाऊ शिवा कशाने श्रीमंत झालाय या बघून तुम्ही. मग भिवा म्हणाला, हा तसंच करतो मी. मग भिवा शिवाच्या घरला गेला. शिवाच्या घरला गेल्यावर शिवा आणि शिवाची बायको जात्याला गहू, धान्य, कडधान्य, भाजीपाला मागत होती आणि जातं ते देत होतं. खिडकीतनं भिवानं बघितलं आणि ते जातं फिरत होतं. मग त्यानं ओळखलं, हे जातच यासनी देतंय, हे जातं जादूच असलं पाहिजे, असा त्यानं मनाशी तर्क केला आणि घरला आला आणि बायकोला सांगितलं, अगं शिवापाशी जादूचं जात आहे आणि तो मागल ते काय एक त्याला देतंय ते जातं. म्हणून तो बाजारात नेऊन विकतोय. त्याने एवढी श्रीमंती त्याची झाली, एवढी संपत्ती त्याने मिळवली. आता काय करायचं, आपण ते जातं शिवाचं चोरून आणायला पाहिजे. बायको म्हणाली, वय वय तसंच करा, आपण आधी खूप श्रीमंत आहे, ह्याच्यापेक्षा श्रीमंत होऊ. मग दोघा नवरा बायकोचे बोलणं झालं. मग दुसऱ्या दिवशी भिवा गेला शिवाच्या बाहेर खिडकीपाशी उभा राहिला. तर शिवान शिवाची बायको जात्याला साखर मागत होती. साखर मागितल्यावर साखरेचं ढीग झालं, परत रव्याचं ढीग झालं, रवा मागितला, रव्याचं ढीग साठलं. शिवानं सगळं पोत्यात भरलं आणि दोघं परत बाजारात विकाय गेली. मग ही सगळं बघितल्यावर भिवाला काय चैन पडेना. त्याच्या डोक्यात थैमान चालू झालं. आता काय नाही, शिवाचं जातं आपण पळवून न्यायचं असं म्हणला. आणि परत तिसऱ्या दिवशी शिवान शिवाची बायको बाजारात गेली धान्य विकायला, भाजीपाला विकायला. तेवढ्यात भिवा शिवाच्या घरला आला. हळूच येऊन त्यानं ती जातं उचललं आणि पोत्यात घातलं. पळत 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 बेळकात तो आपल्या घरला आला आणि बायकोला म्हणला, अगं पट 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 आवर. बायको म्हणती, काय हो? काय नाही, हे मी शिवाचं जातं पळवून आणलं या. आता आपण ह्या गावात राहायचं नाही, आधीच आपण श्रीमंत आहे आणि ह्या जात्यामुळं आपल्याला ह्याच्यापेक्षा श्रीमंती, त्यासाठी आपण इथं थांबायचं नाही. आणि आपली जास्त श्रीमंती झाली की हे शिवाला कळल आपण त्याचं जातं चोरून आणलंय म्हणून आपण ह्या गावात राहायचं नाही, आपण दुसऱ्या लांबच्या गावाला जाऊया. त्यासाठी तू सामानाची बांधाबांध कर आणि बरोबर आपल्याला जेवण करून घे, असं बायको बर म्हणाली. मग दुसऱ्या दिवशी सकाळी लवकर उठून तिने बांधाबांध केली, बायकोने जेवण केलं आणि सगळी निघाली ती. मग भिवाची बायको दोन मुलं घेऊन ती समुद्राच्या काठावर आली ती. पण भिवाला आपल्याला इतका आनंद झाला होता भिवाला, तो म्हटला आता आपण नाव भाड्याने घ्यायची नाही, नाव कायमची आपल्या नावचीच घ्यायची होडी. म्हणून त्यानं होडीवाल्याला सांगितलं, आम्हाला कायमची विकत होडी दे. होडीवाल्याने विकत होडी दिली, त्यानं पैसे दिले आणि बायको मुलासह तो होडीत बसला. होडी चालत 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 समुद्राच्या मध्यावर गेली. मध्यावर गेल्यावर भिवाला भुका लागल्या. तो बायकोला म्हणाला, अगं जेवणाचा डबा उघड, आपण आता जेवण करून घेऊया. कसं आहे अगं, समुद्राच्या मध्यावर आलो, वरनं ऊन पडलंय, खाली थंड पाणी आहे. अशा या ह्याच्यात जेवणाला किती मजा येईल ग वातावरणात. असं म्हणजे बायकोने जेवणाचा डबा उघडला आणि सगळ्यांना जेवण दिलं. जेवण दिल्यावर तोंडात घास घालत्या तर भातात पण मीठ नव्हतं ना, भाजी आमटीत पण मीठ नव्हतं. मग ती म्हणाली, बायको काय म्हणाली, अहो भाजी आमटीत भातात कशात मीठ नाही. म्हणताना भिवा म्हणाला, होय मी पण हेच सांगणार होतो तुला, भाजी आमटी भातात मीठ नाही, असं कसं झालं? म्हणताना भिवाची बायको काय म्हणाली, अहो आपल्या जादूचं जातं तुम्ही आणलंय आणि ते घेऊन आपण दुसरीकडे लांब जाणार, आधीच आपण श्रीमंत आहे त्यापेक्षा आणखी श्रीमंत होणार. या आनंदात माझ्या डोक्यात विसरलाच हो मीठ घालायचं भाजी आमटीत. म्हणताना भिवा काय म्हणतो, तू काळजी करू नको, म्हणून आपलं जातं आहे की. म्हणून जात्याला म्हटलंय, भिवा काय म्हणला, जात्या जात्या मीठ दे, मीठ दे म्हणजे जात्यातनं मीठ पडायला लागलं. मग त्याने जरासं मीठ घेतलं, बायकोजवळ दिलं, तिनं भाजी आमटीत भातात मीठ घातलं. मीठ घातल्यावर सगळ्यांनी जेवायला सुरुवात केली. सगळ्यांनी जेवायला सुरुवात केल्यावर काय झालं, जात्या जात्या मीठ दे म्हटलं ती जातं फिरतच राहिलं, जातं काही थांबना झाले. मीठ इतकं नावच झालं, नाव सगळी मिठानं भरली, त्यांचं जेवण निम्म्यात राहिलं. भिवाचं, बायकोचं, मुलांचं, दोघं भिवा आणि बायको वंजळीनं मीठ बाहेर अशी टाकायला लागली ती, तरी ती नाव भरतच होती मिठानं. ही वहिनी वंजळ टाकली तर गाव इतकं असं मीठ गम्यातभर मीठ येऊन त्या नावेत पडत होतं. आता काय करायचं, मीठ काय जातं काय थांबना, मीठ मिठानं नाव भरली. शेवटी त्यांच्या अंगापर्यंत गेलं मिठाचं, तरी काय जातं फिरायचं थांबना. मग ते नाव बुडली, होडी बुडली भिवाची, आणि जातं पण बुडलं, होडी जातं सगळं समुद्राच्या तळाशी गेली. भिवा, तिची बायको, मुलं सगळी ती चौघच्या चौघं मरण पावलीत. आणि जातं समुद्राच्या तळाशी जाऊन थांबलं नाही, जातं फिरतच राहिलं. नावेत असताना भिवाने किती सांगितलं, जात्या थांब, जात्या थांब, पण जातं काही थांबायला तयार नव्हतं. शेवटी त्या समुद्राच्या तळाशी गेलं, पण तिथं पण फिरत राहिलं. आणि जातं अजूनही नाही फिरतंय. म्हणूनच समुद्राचं पाणी खारट आहे. अजून जातं समुद्रात फिरतंय, त्यामुळं समुद्राचं पाणी खारट आहे.
हा व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या आजीच्या गोष्टी चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.